सर्दी, ताप आणि वेदनांसहित अनेक कारणांसाठी घेतल्या जाणाऱ्या fixed dose combination या गटातील तब्बल 156 औषधांवर केंद्र सरकारने बंदी घातली आहे. यामध्ये चेस्टन कोल्डमधील पॅरासिटामॉल तसंच फोरासेट या लोकप्रिय औषधांचा सुद्धा समावेश आहे. 2014 पासून याच गटातील तब्बल 499 औषधांवरती सरकारने बंदी घातली होती, तर 2018मध्ये यातील 328 औषधांवर बंदी घालण्यात आली आणि त्यानंतर 2024मध्ये झालेली ही जी कारवाई आहे ती सर्वात मोठी कारवाई मानली जाते. याच पार्श्वभूमीवर आज आपण fixed dose combination गटातली औषधं नेमकी कोणती, कोणत्या औषधांवर बंदी घालण्यात आली आहे, या औषधांचं स्वरूप काय, केंद्र सरकारने ही बंदी नेमकी का घातली आहे आणि या बंदीनंतर ही औषधं जर आपण घेतलीत तर त्याचा नेमका कसा परिणाम होऊ शकतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी आणि आपण पाहतात loksatta live. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, fixed dose combination म्हणजे काय? fixed dose combination म्हणजेच एफडीसी. यामध्ये नावाप्रमाणे एकापेक्षा अधिक सक्रिय घटक असतात. म्हणजे समजा जर तुम्ही एक गोळी घेतलीत किंवा एक कॅप्सूल घेतलीत तरीही तुम्हाला विविध औषधांमधील जी रासायनिक संयुग आहेत त्याचा पुरवठा, त्याचा फायदा आपल्या शरीराला देता येतो. मुख्यतः ज्यांना क्षयरोग म्हणजेच टीबी असतो किंवा मधुमेह असतो असे रुग्ण या गटातील औषधं घेतात. याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे या दोन्ही गटातील रुग्णांना एकाच वेळी विविध औषधं घ्यायची असतात आणि ती सुद्धा नियमितपणे. अशा वेळी या रुग्णांना घ्यावं लागणाऱ्या औषधांच्या गोळ्यांची संख्या कमी व्हावी म्हणून त्यांना एफडीसी गटातील औषधं देखील सुचवली जातात. आता यालाच जोडून येणारा एक तोट्याचा नुकसानदायक मुद्दा असा की बऱ्याच वेळा अनावश्यकरित्या म्हणजेच गरज नसताना सुद्धा या एफडीसी fixed dose combination गटातली औषधं घेतली जातात. उदाहरणार्थ एखाद्याला ताप आला असेल तर सहज त्याला चेस्टन कोल्ड गटात येणारी पॅरासिटामॉल दिली जाते. एखाद्याला ॲलर्जी झाली असेल तर त्याला सहज सेटिरिझिन नावाचं औषध दिलं जातं. एखाद्याचं नाक बंद असेल किंवा काय तर त्याची सर्दी झाली असेल तर त्याला फेनिलिफ्रिन नावाचं औषध दिलं जातं. समजा जर तुम्हाला ॲलर्जीमुळे हे आजार होत असतील तर त्यावेळेला कदाचित ही औषधं कामी येतील सुद्धा, पण जर बॅक्टेरियामुळे संसर्ग झाला असेल तर अशा वेळी मात्र या औषधांचा काहीही उपयोग ठरणार नाही. याच पार्श्वभूमीवर आता सरकारने अशी काही अनावश्यकरित्या घेतली जाणारी औषधं ही बंद केलेली आहेत, त्यांच्या विक्रीवरती बंदी घातलेली आहे. ही औषधं कोणती हे आता आपण बघूया. गॅस्ट्रो इंटेस्टानाईल समस्यांवरती उपचार करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या एन्झाईम्सचं संयोजन असणारी औषधं यांची विक्री यापुढे बंद असेल. अँटी ॲलर्जिक औषधं जसं की लेव्होसेटिरिझिन आणि नेझल डिकंजेस्टंट सिरप, पॅरासिटामॉल यांची सुद्धा यापुढे विक्री करता येणार नाही. त्वचा रोगासाठी वापरली जाणारी काही औषधं सुद्धा यामध्ये समाविष्ट आहेत. मळमळ होऊ नये यासाठी मायग्रेन औषधांचं संयोजन असलेलं जे औषध आहे त्याच्या विक्रीवर सुद्धा सरकारने बंदी घातली आहे. मेफेनॅमिक ॲसिडचं संयोजन असणारं औषध ज्यामध्ये सामान्यतः मासिक पाळीतील दुखणं कमी करण्याची क्षमता असते ते औषध सुद्धा सरकारने यापुढे विक्रीसाठी बंद सांगितलेलं आहे.
त्याप्रमाणेच रक्तवाहिन्या आणि स्नायूंना आराम देण्यासाठी जी औषधं वापरली जातात त्यांची विक्रीसुद्धा यापुढे निषिद्ध असेल. इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठीच्या औषधांमध्ये ज्यामध्ये वायग्रासारखे सक्रिय घटक असतात त्यांचीही विक्री यापुढे बंद असेल. केंद्र सरकारने या औषधांवर बंदी घालण्याचं एक प्रमुख कारण म्हणजे आरोग्य मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे या औषधांचाच म्हणजेच फिक्स्ड डोस कॉम्बिनेशन गटातील औषधांचा काही रुग्णांच्या आरोग्यावरती प्रतिकूल परिणाम होतो, तर काही रुग्णांवरती याचा अजिबातच परिणाम होत नाही, किंबहुना त्यांना कुठल्याच प्रकारचा फायदा होत नाही. उदाहरण सांगायचं तर या औषधांमध्ये अँटीबायोटिक्सचं प्रमाण जास्त असतं. त्याचं वारंवार सेवन केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये अँटीबायोटिक प्रतिरोधक क्षमता निर्माण होते. मात्र त्यानंतर जर आपल्याला एखादा संसर्ग झाला किंवा एखादा आजार झाला तर त्यावेळेस आपल्याला मोठ्या प्रमाणात अँटीबायोटिक्सचा डोस हा घ्यावा लागतो. या औषधांवरती बंदी घालण्याचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे अत्यावश्यक औषधांच्या किमतीवरील नियंत्रणासाठी सरकारने आणलेले नियम. तर सरकार काय करतं, तर साधारण एक बाजारभाव पाहून एखाद्या अत्यावश्यक औषधाची कमाल विक्रीची जी किंमत आहे ती ठरवतं. मात्र औषध उत्पादक कंपन्या अशा वेळी FDCचा आधार घेऊन त्यांचं उत्पादन वाढवतात आणि त्यातून नफा मिळवण्याचा प्रयत्न करतात. हेच टाळण्यासाठी मागील कित्येक वर्षांपासून सरकार या औषधांवर बंदी घालण्याचा प्रयत्न करत होतं आणि या प्रयत्नांचाच एक भाग म्हणजे आत्ता झालेली ही कारवाई. याचंच दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे FDC fixed dose combination गटातील औषधांमध्ये जे रासायनिक संयोजन वापरलं जातं त्यातील काही संयोजनांना वैयक्तिकरित्या यातील घटकांना वेगवेगळ्या राज्यातील परवाना अधिकाऱ्यांनी विना चाचणी मान्यता दिल्याचं आरोग्य मंत्रालयाला लक्षात आलं होतं. याविषयीची माहिती आरोग्य मंत्रालयातील एका वरिष्ठ अधिकाऱ्याने इंडियन एक्सप्रेसशी बोलताना दिली होती. मात्र 2019मध्ये जो औषध आणि क्लिनिकल ट्रायल नियम आला यानुसार या सगळ्या औषधांना केंद्रीय औषध नियामकाने मान्यता देणं हे आवश्यक आहे. त्यामुळे या गटात न बसणारी किंवा या गटातील मान्यता न प्राप्त झालेली औषधं ही तातडीने त्याची विक्री थांबवली जावी, त्याच्या तातडीवर बंदी घालण्यात यावी असा निर्देश आता सरकारने दिलाय. आतापर्यंत आपण जर या गटातील विविध औषधं घेतली असतील किंवा यापुढे घेणार असाल तर आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्या आरोग्य स्थितीशी परिचित असलेल्या, आपल्या हेल्थबद्दल माहिती असलेल्या डॉक्टरचा, वैद्यकीय तज्ज्ञांचा सल्ला आवर्जून घ्या. आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, त्यांना सुद्धा ही माहिती मिळण्यास मदत होईल. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksatta लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.